प्रमुख बाजारपेठ असलेल्या स्वर्गीय दिलीप टाटिया यांच्या स्मरणात 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार करण्यात आलेला आहे आणि या सत्काराच्या प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत कामशेतचे सरपंच रुपेश उर्फ बंटी गायकवाड आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल गुणवंतांचा जो पुरस्कार सत्कार आहे त्याबद्दल?
प्रथमतः आपलं इथं उपस्थित झाल्याबद्दल स्वागत करतो. स्वर्गीय दिलीप भाऊ शोभाचंद टाटिया यांच्या स्मरणार्थ या कामशेत शहरामध्ये ग्रुप ग्रामपंचायत खडकाळ्याच्या वतीने गुणवंत विद्यार्थी पुरस्कार, की ज्याला आम्ही नाव दिले ग्रामपंचायतने की स्वर्गीय दिलीप भाऊ शोभाचंद टाटिया गुणवंत पुरस्कार सोहळा सन 2023, सन 2024 आणि 22 आणि 23 अशी ज्या वर्षामध्ये इयत्ता 10वीमध्ये या कामशेत ग्रामपंचायतच्या हद्दीमधील जे काही विद्यार्थी शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा 12वी किंवा पदवीधर विद्यार्थी की ज्या विद्यार्थ्यांनी खूप मेहनत करून, कष्ट करून, अभ्यास करून 85%च्या पुढील ज्यांनी गुण मिळून उत्तीर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना त्यांचा सन्मान करून त्यांचं पुढील आयुष्य भविष्य हे उज्ज्वल करण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या पाठीशी एक भक्कमपणे ग्रामपंचायतीने जो सन्मान दिला त्या सन्मानामध्ये त्यांचा एक ट्रॉफी देण्यात आली, त्यांना मेडल देण्यात आलं आणि ग्रामपंचायत वतीने 2100 रुपयाचा चेक म्हणजे शिष्यवृत्ती ही त्यांना देण्यात आली की जेणेकरून जे दुसरे काही विद्यार्थी की जे नववीला आहे की ग्रामपंचायतने या आपला सन्मान करते की ग्रामपंचायत विकासाचा प्रथम पाय आहे आणि ग्रामपंचायतच्या वतीने आपल्याला सन्मान होतोय की गेलं त्यांच्या मागील जे विद्यार्थी आहेत यांना देखील प्रोत्साहन येईल की आपण पण देखील चांगला अभ्यास करावा, कारण हे विद्यार्थी आपल्या भारत देशाचे पुढील भविष्य आहे आणि यांना पाठिंबा देणं, यांना आधार देणं, यांना पुढील काही अजून शिष्यवृत्ती असतील ही ग्रामपंचायत याला पुरवेल असं मी आश्वासन देतो. आणि स्वर्गीय दिलीप भाऊ टाटे यांच्या वतीने देण्यात का येतो, कारण स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया हे 1995 साली 91 साली हे ग्रामपंचायतचे सरपंच होते आणि ते एक आदर्श सरपंच होते की या गावाचा चेहरा मोहरा त्यांनी बदलला की ज्या गावामध्ये एवढी भव्य दिव्य 4-5 मधली जिल्हा परिषद शाळा त्यांनी स्वतःच्या हस्ते उभारलेली आहे. या ग्रामपंचायतच्या माध्यमातून या इमारतीला त्यांनी स्वतः सकाळी पहाटे पहाटे उठून किंवा रात्री ज्यावेळी त्यांना योग्य भेटेल ते स्वतः पाणी मारायचे. स्वतः ज्यावेळेस ग्रामपंचायतच्या निधीची आवश्यकता होती त्यावेळेस सर्व आपल्या कामशेतमध्ये काही व्यापारी वर्ग असतील किंवा आपले सर्वच गावकरी बांधव असतील यांच्याकडून कोण सिमेंट, कोण वाळू, कोण दग अशी भरपूर काही माहिती की आमच्या कानावर लहानपणापासून होते की दिलीप टाटिया ही खूप आपल्या कामशेतचं पुणे जिल्ह्यामध्ये यांनी आपल्या कामशेतचं खडकाळ्याचं नाव खूप रोशन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर 1995 साली स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया हे आपल्या कामशेतमध्ये जिल्हा परिषदला निवडून आले आणि बांधकाम सभापती झाले. त्यांच्या पश्चात आजही जिल्हा परिषदला स्वर्गीय दिलीप भाऊ टाट्या पुरस्कार दिला गेला जातो. तेच उद्देश मनाशी बाळगून या विद्यार्थ्यांना देखील दिलीप भाऊंचा कार्याचा उजाळा व्हावा त्यासाठी दिलीप भाऊंचं नाव देऊन या विद्यार्थ्यांना पुरस्कार सोहळा ग्रामपंचायतीने आम्ही जाहीर केलेला आहे. पुढील वर्षी देखील जे विद्यार्थी आता यावर्षी पुढच्या वर्षी जे उत्तीर्ण होतील त्यांना देखील या शिष्यवृत्तीमध्ये आम्ही ग्रामपंचायतीने अजूनही वाढ करू. जास्तीत जास्त विद्यार्थी पास व्हावं चांगल्या मार्कांनी, हेच आमचं ग्रामपंचायतीचं एक ध्यास आहे.
बरं, या ठिकाणी ज्येष्ठ नेते तानाजी भाऊ दाभाडे आहेत. काय कार्यक्रमाबद्दल बोला.
नाही नाही आज जो सत्कार ठेवलेला आहे गुणवंत विद्यार्थ्यांचा, स्वर्गीयवासी दिलीप भाऊ ताटे यांच्या नावाने ठेवलेला आहे. दिलीप भाऊंच्या विषयी बोलत तर दिलीप भाऊंनी या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. शाळा असतील, पाण्याची योजना असतील, रस्ते असतील, पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि कामशेत देखीलमध्ये त्यांनी एक चांगल्या प्रकारे ही जी जिल्हा परिषदेची शाळा असतील, ग्रामपंचायतीची इमारत असेल किंवा हे सभागृह असेल, समोर असलेले मंदिर असेल, जे समोर असलेलं पटांगण असतील, हे जे या शाळेच्या या ग्रामपंचायतीच्या विषयी आणि पाणी योजना असतील, त्या जे गावाची जीवन प्राधिकरण योजना दिलीप भाऊंनी त्यावेळेस सुरुवातीला राबवली, त्यावेळेस ते पाण्याचे गावचे बरेचसे प्रश्न सुटले. असेच विकासाची कामं त्यांनी जिल्ह्यामध्ये केली. त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये देखील त्यांच्या नावाने एक सत्कार देतो की जो सदस्य चांगल्या प्रकारे काम केलं जातं त्याला जिल्हा परिषदच्या सदस्याला एक त्यांच्या नावाने एक सत्कार दिला जातो. त्याचप्रमाणे आपला ग्रामपंचायतमध्ये देखील दिलीप भाऊंच्या नावाने सत्कार देतो, त्याचा आम्हाला अभिमान आहे. गेले अनेक वर्ष मी 1980पासून तर स्वर्गीय दिलीप ताटेंच्या 99 साली 98-99ला त्यांचं हे झालं, मृत्यू झाला, त्यांच्याबरोबर मी खांद्याला खांद्याला लावून काम केलेला मी कार्यकर्ता आहे. त्यांच्या कामाची पद्धत ही जी पाहिली तर सकाळी उठून इथं ग्रामपंचायतीमध्ये बांधकाम करायचे, कामगार येण्याच्या अगोदर पाण्याला इमारतीला स्वतःहून पाणी मारणे, काम कसं होईल त्याच्यावर देखभाल करणे, असं दिलीप भाऊनी कामशेत देखील आणि पुणे जिल्ह्यात देखील काम केलेलं आहे. त्यामुळे आज त्यांच्या घरोघरी ते जिल्हा परिषदला खडकाळा कुसगावमधून निवडून आले, आंध्रमाळातून निवडून आले. आजही दिलीप भाऊंचं नाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक खेडेगावातून किंवा गावातून नेहमी घेतलं जातं.
तर या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत कामशेतच्या उपसरपंच आहेत, काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
स्वर्गीय दिलीप भाऊ ताटिया गुणवंत विद्यार्थी पुरस्कार सोहळ्याला मी सर्वप्रथम खूप शुभेच्छा देते की आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं असं विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं हे जे काही कार्य आहे ते करतात आणि असंच आमच्या हातून असं पुढं घडत राहावं असं मी सांगते आणि सर्व विद्यार्थ्यांना खूप शुभेच्छा देते.
तर या ठिकाणी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आहेत, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल, कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
ग्रुप ग्रामपंचायत खडकाळे यांच्या वतीनं हा जो गुणवंत विद्यार्थी पुरस्कार देण्याबाबतचा हे जे कार्यक्रम राबवते ग्रामपंचायत, हा खूपच अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. यामुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, नवीन विद्यार्थी घडतील, ज्युनियर विद्यार्थ्यांना यामधून काहीतरी शिकायला मिळेल आणि गावातून मोठे मोठे अधिकारी वर्ग निर्माण होतील. ग्रामपंचायत हा जो उपक्रम राबवत आहे तो खूपच छान आहे आणि याच्यामध्ये आम्ही अजून काही नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. एवढंच मी या पुरस्काराच्या निमित्ताने सांगू इच्छितो.
बरं, काय सांगाल पुरस्काराबद्दल?
गेल्या 4 वर्षामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून स्वर्गीय दिलीपभाऊ टाटिया गुणवंत विद्यार्थी पुरस्कार हा कार्यक्रम आपण राबवत आहोत. ह्याचा हेतू एवढाच आहे की जेणेकरून जे आता 85% गुणवंत विद्यार्थ्यांचा पुरस्कार होतो आहे, ह्याची प्रेरणा घेऊन अनेक विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन चांगले चांगले प्रकारचे टक्केवारी मार्क पाडावे, आपल्या कामशेत शहराचं नाव नावलौकिक करावं आणि त्यातून या प्रेरणाच्या अनुषंगाने हा कार्यक्रम आपण दरवर्षी राबवतो आहेत. आणि दिलीप ताट्यांबद्दल, स्वर्गीय दिलीप ताट्यांबद्दल बोलायचं म्हटलं तर सरपंच साहेब बोलले, तानाजी बोलले, मी बोलणं जास्त उचित ठरणार नाही. परंतु एक सांगतो की शाळेची इमारतीलाच नुकतं दिलीप ताट्यांनी पाणी मारलं नाही तर मी स्वतः लहान असताना पाहायचो, जाता येता रस्त्याने गावातील गटर असू दे, आजही तुम्ही पहा ते गटरची कामं जी दिलीप ताट्याच्या काळात झाली ती पण गटर अजून तशी आहे. स्वतः दिलीप ताट्यांनी गटरला सुद्धा पाणी मारलेलं आहे, गटरचं बांधकाम चालू असताना. असे व्यक्तिमत्व यांनी आपल्या मावळ तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात व महाराष्ट्रामध्ये आपल्या कामशेत शहराचं नाव लौकिक केलेले असं व्यक्तिमत्व आज त्यांच्या म्हणजे लय मोठी खंत वाटते की आज जर स्वर्गीय दिलीप ताटे असले असते, हे कामशेत शहराचा अजून खूप मोठा विकास झाला असता आणि त्यांची पोकळी कायम आमच्या हृदयात राहणार आहे. धन्यवाद.
तर पालक म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव रमेश मिटके, कामशेत, ग्रुप ग्रामपंचायत खडकाळे आणि स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया यांचं गेल्या 5 वर्षापासून जे विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार होतोय, सन्मान होतोय, तो अतिशय आनंदाचा बाब आहे. माझ्याच बाबतीत जर सांगायचं, जर असं म्हटलं की आत्ता माझ्या मुलीनं 86% दहावीला मार्क मिळवले आणि ज्यावेळी सुरुवात झाली की स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया याच्या मान सन्मानाबद्दल, तर माझ्या मुलानं 95% दहावीला मार्क मिळाले. मग मुलाला जर दहावीला 95% मार्क मिळालं, त्यामुळं त्याचीच प्रेरणा मुलीनं पण घेतली आणि मुलीला पण असं वाटलं की मलासुद्धा हे गुणवत्ता पुरस्कार मिळाला पाहिजे. त्यामुळं तिनं पण जिद्दीनं चिकाटीनं अभ्यास करून हा गुणवंत आपल्या स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया यांचं प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह मिळवलं. तर अशाच प्रकारे पालकांना सुद्धा गर्व वाटतो की बाबा जिद्दीनं अभ्यास करून आणि तो कुणीतरी पाठीवर हात असावा म्हणून ग्रुप ग्रामपंचायत खडकाळे आणि स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया स्मरणार्थ पण नाव राहील. त्यांच्याविषयी आता आपण सरपंचांनी सांगितलेलं आहे. पण मी ग्रामपंचायतींना हे असंच सातत्य पुढं राहू द्या, जेणेकरून 8वी 9वीच्या विद्यार्थीसुद्धा हे जे पुरस्काराचं रूप पाहून आपल्याला सुद्धा मिळावं अशी अपेक्षा करतील, एवढं बोलून दोन मिनिटं थांबतो.
तर या ठिकाणी विद्यार्थिनी आहेत. काय नाव तुझं आणि काय सांगशील, आज तुझा सन्मान करण्यात आलेला आहे?
नमस्कार, माझं नाव पूजा रवींद्र पांडे. मी वर्ष सन 2022-23 या वर्षी दहावी उत्तीर्ण झाले आणि त्यानिमित्त ग्रुप ग्रामपंचायतीने स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया यांच्या स्मरणार्थ गुणवंत विद्यार्थी या पुरस्काराने आम्हाला पुरस्कारित केले. यासाठी खूप छान वाटतंय आणि आनंद होतोय. तर त्यासाठी मी ग्रुप ग्रामपंचायतीचे आभार मानते आणि या गोष्टीचं प्रेरणा घेऊन आणि उद्दिष्ट ठेवून आम्ही नक्कीच आमच्या यशाची गवसणी करू हे नक्की.
बरं, काय नाव तुझं, काय सांगशील?
नमस्कार, माझे नाव रुचा आनंद मानकर. मी सन 2023-24मध्ये दहावी उत्तीर्ण झाले. ग्रुप ग्रामपंचायत खटकाळे यांनी आम्हाला सन्मानचिन्ह देऊन आमचं गौरव केलं, ह्यासाठी मी आभार मानते. सरपंच बंटी भाऊ गायकवाड ह्यांचेही आभार मानते. उपसरपंच ताई ह्यांचेही आभार मानते.
बरं, काय नाव तुझं, तुझा सत्कार झालाय, काय सांगशील?
माझं नाव साक्षी रोहिदास रणपिसे. मला सन 2022-23ला दहावीमध्ये 91.20% मिळाले. त्याबद्दल आत्ता मला इथे उच्च व्यक्तिमत्व दिलीप भाऊ टाटिया यांच्या स्मरणार्थ ग्रुप ग्रामपंचायत कामशेत खटकाळे यांनी आत्ता सन्मान चिन्ह देऊन आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि आत्ता जे काही याच्यामुळे आमचे ज्युनियर्स आहेत त्यांना अजून वेगाने अभ्यास करण्याची प्रेरणा दिल्याबद्दलही त्यांचा आभार मानते.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.